नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, समाजामधील प्रत्येक व्यक्तीला शोध आहे तो सुखसमृद्ध आयुष्य जगण्याचा. म्हणजेच काय, तर प्रत्येकाला आपलं आयुष्य हे सुखाचं असावं, समृद्धीचं असावं असं वाटतं. पण असं होतं का? आयुष्यामध्ये सतत काही ना काही प्रॉब्लेम्स, काही ना काही दुःख, काही ना काही त्रास सुरू असतात, काही ना काही अडचणी येतात ज्या की सतत येत असतात. आणि त्या अडचणी जर आपल्याला कमी करायचं असेल, घरामध्ये सुखसमृद्धी वातावरण हवं असेल, तर थोड्याफार आध्यात्मिक गोष्टीकडे लक्ष देणं खूप जरुरी असतं. मानते की तुमच्याकडे टाइम नाही आहे, आताचं धावपळीचं जीवन झालेलं आहे, कुणालाही वेळ नाही आहे, प्रत्येकाचा टाइम हा लिमिटेड आहे, प्रत्येकाच्या वेळा ठरलेल्या आहे, आता हे करायचं, उद्या ते करायचं, उद्या ते करायचं, परवा ते करायचं, सगळ्यांचे टाइम शेड्यूल फिक्स आहे. तरीही या सगळ्या गोष्टींमध्ये हे तुम्ही का करतात सगळं? तुमचा आर्थिक लेवल वाढवायसाठी, तुमचं फ्युचर सेफ व्हायसाठी, की तुमच्या घरात धनधान्याची कमतरता होऊ नये, तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी स्टेबल असाव्या यासाठीच करताय ना? तरीही तुम्ही एवढं सगळं करूनही जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम जाणवत आहे, कुठेही तुम्हाला सक्सेस मिळत नाहीये, तर मग तुम्हाला थोडासा वेळ काढावा लागेल ना आध्यात्मिक गोष्टींसाठी, किंवा काही अशा टिप्स, काही गोष्टी, काही उपाय करावे लागेल ज्याने तुमच्या घरामध्ये तुमची सुखसमृद्धी नांदेल. असाच एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, एक मी तुम्हाला सांगणार आहे.
तर बरेच असे उपाय
तर चॅनलवर जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरामध्ये जर तुम्हाला तुमच्या सुखसमृद्धी टिकून राहावी, कारण येते समृद्धी येते, पण ती टिकून राहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. तुमच्या घरामध्ये सुख येतं आणि म्हणतो ना आपण की आपल्या घराला कोणाची तरी दृष्ट लागली. दृष्ट लागणं म्हणजे काय, तर तुमचं आलेलं सुख निघून जातं. तुमच्या घरातील हॅपीनेस फार काळ टिकत नाहीये हे तर मानता ना, मग त्याचसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये तुळशी जरूर असावी, कारण तुळशी ही आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येऊच देत नाही, म्हणून प्रत्येक घरामध्ये अंगणामध्ये तुळशी असते. तर ती तुळशी आपल्या घरामध्ये जरूर असावी. तुळशीची पूजा जरूर करा, तुळशीला पाणी द्या आणि शक्य असल्यास शुक्रवार या दिवशी तुळशीला थोडंसं दूध द्या. त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट नांदते. त्यानंतर दुसरा उपाय जो तुम्हाला करायचा आहे छोटासा, तो म्हणजे जेव्हा गुरुपुष्यामृत योग असेल तेव्हा तुम्हाला वडाची हिरवी पाने तोडून आणायची आहे आणि त्या वडाच्या हिरव्या पानावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायची आहे.
ती स्वस्तिक काढलेला पान तुम्हाला तुम्ही घरामध्ये कुठेही ठेवू शकता, देवघरात ठेवू शकतात, घरातल्या अन्न कुठल्याही जागी ठेवू शकतात, प्लस तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. याने होणार काय तर तुमच्या घरातील आर्थिक स्थिती संपन्न राहील, म्हणजेच काय तर तुमच्या घरात येणारी लक्ष्मी टिकून राहील. त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे तुम्हाला तृतीयपंथी व्यक्ती मिळेल, आजकाल हल्ली आपल्याला बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशन, पेट्रोल पंप या असल्या ठिकाणी जास्त पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला तृतीयपंथीयांना दान करायचं आहे आणि त्या दानातून तुम्हाला त्यांच्याकडून एक नाणे स्वतःकडे घ्यायचं आहे. अर्थातच त्यांनी दिलं तर, जोर जबरदस्तीने मागू नये आणि ते मिळालेलं एक नाणं आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या खिशामध्ये जरूर ठेवावं, त्याने आपली आर्थिक स्थिती भक्कम होते. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या घरातील तिजोरी ही दरवाजासमोर कधीही असू नये. त्याचप्रमाणे उत्तर दिशेचा अधिपती हा कुबेराला मानला जाते, तर आपल्या घरातील जे पैशाची तिजोरी ठेवण्याचं कपाट असतं ते आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं आहे. म्हणजेच काय तर आपण जेव्हा कपाटाचं दार उघडू तेव्हा त्याचं जे ओपनिंग असेल ते उत्तर दिशेला असावं. असे असल्याने आपल्या घरातील आर्थिक स्थिती टिकून राहते. म्हणजेच काय तर येणाऱ्या जी लक्ष्मी आहे, जो पैसा आहे तो घरामध्ये स्टेबल राहतो, टिकून राहतो आणि आपली धनहानी होत नाही. म्हणून आपली तिजोरी ही उत्तर दिशेला असावी आणि दरवाजा समोर कधीही नसावी. त्यानंतर करावयाचा उपाय जो आहे तो म्हणजेच तुम्हाला हिंगाच्या पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला रोज सकाळ आणि संध्याकाळमध्ये थोड्यातला थोडा वेळ काढून घरामध्ये हिंगाचे पाणी शिंपडायचे आहे, त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास टिकून राहतो. आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पितरांचा त्रास होत असेल तर कावळ्यांना घास जरूर द्यावा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर जे आपण उंबरठा पूजन म्हणतो ते जरूर करावं. त्या उंबरठा पूजनामध्ये हळदीचे लेपन करून त्यावर स्वस्तिक जरूर करा काढावी, ज्याने आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून आपल्या घरात प्रवेश करणारी लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरामध्ये टिकून राहते. म्हणतात की ज्या घरामध्ये कलश स्थापना झालेली असते ना त्या घरामध्ये कधीच संकट येत नाही आणि तिथली सुख समृद्धी टिकून राहते. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा कलश स्थापना करू शकता. कलश स्थापना करायसाठी तुम्हाला कुठलाही देवीचा वार निवडायचा आहे, म्हणजेच काय तर मंगळवार किंवा शुक्रवार अशा दिवशी तुम्हाला कलश स्थापना घरामध्ये करायची आहे. जेव्हा तुम्ही देवघरामध्ये तुमच्या कलश स्थापना करता तेव्हा तुम्हाला तुमच्या कुलदेवताच्या डाव्या बाजूला कलश स्थापना करायचा आहे, हे शुभ मानलं जातं. अशा प्रकारे असे जे सांगितलेले मी छोटे छोटे उपाय आहेत ते नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी जरूर नांदेल आणि लक्ष्मीला स्थिरत्व प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.